शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या मानधनवाढीसाठी गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी अखेर आपलं आंदोलन चौदा जून रोजी स्थगित केलं. मात्र हे उपोषण पूर्णतः मागे घेतलेलं नसून केवळ पुढे ढकलल्याचं स्पष्ट करत त्यांनी सरकारला दोन ऑक्टोबरपर्यंतची मुदत दिली. बच्चू कडूंनी स्पष्ट इशारा दिला की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मंत्री udaysamant यांच्या घरासमोर आंदोलन करू.
उदयजी, तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच, पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू.
यावेळी त्यांनी मंत्री सामंत यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या उपस्थितीत पाणी पिऊन आपलं उपोषण स्थगित केलं. उपोषणाच्या पार्श्वभूमीवर काल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कडूंशी भेट घेतली होती. सरकार या मागण्यांबाबत सकारात्मक असून लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच आश्वासनाचं अधिकृत पत्र आज udaysamant यांनी बच्चू कडूंना दिलं. या आंदोलनादरम्यान कडू यांच्या पत्नी नयना कडू देखील भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलनाचं समर्थन करत पंधरा जून रोजी संपूर्ण maharashtraत होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनाला बच्चू कडूंनी स्थगिती दिली असून कोणताही रास्ता रोको करू नये असं आवाहन त्यांनी केलं.